महाराष्ट्राच्या मातेला गुलामगिरीच्या विळख्यातून सर्वात पहिल्यांदा ज्यांनी मुक्त करण्याचा विडा उचलला आणि स्वतःबरोबरच कुटुंबातील सर्व सदस्यांना या महाराष्ट्र आणि हिंदवी स्वराज्यासाठी समर्पित केलं, त्या राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नरवीर उमाजी राजे नाईक, त्याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि सर्वच महापुरुषांना मी प्रथमतः वंदन करतो आणि सर्वांना ताट मानेनं ताट बाण्यानं बसण्यासाठी आवाहन करतो. आज या ठिकाणी आपल्या shivsena raje गटाची प्रचंड मोठी सभा होतीये. सभेला उद्योगमंत्री उदयजी सामंत येणार आहेत आणि आपण ज्या आशेने ज्या ईर्ष्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचलेली आहे, अजूनही पुढे पोहोचणार आहे. परंतु ज्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा पुढे कार्यान्वित होत आहे त्या प्रचार यंत्रणेमध्ये आपले विचार आपण पुढे न्यायला कमी पडायचं नाही, हा दृढ निश्चय या ठिकाणी करून पुढे जायचं आहे. खरं तर तळपत्या सूर्यामध्ये डोक्यावर पदर घेऊन माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत, लाडके भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. अहो, तुम्ही तळपत्या सूर्यामध्ये बसलेला आहे, पण सावलीची आशा तुम्हाला कुठे दिसते? ह्या तळपत्या सूर्यात सावलीची आशा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आहेत. या Phaltan तालुक्याला तारणहार म्हणून ज्यांनी आजपर्यंत या तळपत्या सूर्याचं सूर्य सगळं अंगावर घेतली सूर्यकिरण, आज त्या राजाला तुमच्या साथीची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं निवडणूक आज लढवली जाते, उन्माद उन्माद आणि उन्माद, सत्ता, पैसा, पद आणि प्रतिष्ठा यासाठी सगळं काही गहाण ठेवलं जात आहे. रात्री 10, 12, 1 वाजता फॉर्म बदलले जात आहेत. ही परिस्थिती या Phaltan तालुक्यामध्ये व्यवस्थेची झालेली आहे. व्यवस्थेच्या चिंध्या उडवल्या जात आहेत आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसणार असू तर लक्षात घ्या, येणारा काळ तुम्हाला आणि मला कधीच माफ करणार नाहीये. आज रोजगार असेल, कृषी, शिक्षण, उद्योग, व्यापार ह्या सगळ्या क्षेत्रामधलं या राजे कुटुंबाचं योगदान आम्ही विसरायला नाही पाहिजे. पण दुर्दैवानं आपलीच काही लोक पुढच्या पंक्तीला मटणं हाणतायत, पुढच्या पंक्तीला जेवणावळी करतायत आणि पुढं परत आणखीन ढेऱ्या फुगून निघून जातायत. त्यांच्या मागं जायचं जरा बंद करा. गेले ते गेले. ज्या लोकांनी आतापर्यंत आश्वासनं दिली, ज्या लोकांनी आतापर्यंत राजांना फसवलं, ती लोक तुमचं आणि माझं काय भलं करणार आहेत याचा देखील उहापोह झाला पाहिजे, याचा देखील विचार झाला पाहिजे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव. भीमराव काय सांगून गेलेले आहेत? बाबासाहेब काय सांगून गेलेले आहेत? गुलामगिरी करू नका, गुलामगिरीच्या विळख्यात सापडू नका. तुम्हाला जग जगायचं असेल तर ताट बाण्यानं जगा आणि तो ताट बाणा आपल्याला विचार संस्कारांनी ज्यांनी जगायला शिकवलं ते नेतृत्व म्हणजे आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आहेत, त्याचबरोबर संजीवराजे नाईक निंबाळकर आहेत. आता बिचुकले साहेबांनी सांगितलं की आपल्याला 8-0 16-0 करायची आहे. जिल्हा परिषद 8-0, पंचायत समिती 16-0, हे सगळं करत असताना ह्या आठही जिल्हा परिषद गटामध्ये उभं कोण असणार आहे? त्या त्या ठिकाणचे उमेदवार उभे नसणार आहेत, तर त्या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हेच उभे असणार आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे बघून तुम्हाला मतदान करायचं आहे. 16ही पंचायत समिती गणांमध्ये कोण उभं असणार आहेत? तर बाबाच उभं असणार आहेत. त्यांच्याकडे बघून तुम्हाला मतदान करायचं आहे. ह्या फलटणला वाचवायचं आहे. बाबा आदरणीय महाराज, मला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगायची आहे. आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं ही म्हण आहे, पण इथं दिवसाढवळ्या चोऱ्या केल्या जात आहेत, विचारांच्या केल्या जात आहेत, विकासांच्या केल्या जात आहेत. आपण कमी पडलो हे मोठ्या मनानं आपण या ठिकाणी आज सांगितलं पाहिजे. आपण स्मशानभूमी बांधली तिथं फीत कापायची, आपण गटरं बांधली तिथं फीत कापायची, आपण शाळा बांधल्या तिथं फीत कापायची. नवे नवे आज ह्या मंत्र्यांच्या गाडा सुसाट आपल्याच फलटण तालुक्यामध्ये येत आहेत, आपल्यावर गरळ ओकतायत. ह्या मंत्र्यांना सुद्धा सांगायला पाहिजे की जे रस्ते या ठिकाणी चकचकीत झालेत ते रस्ते बांधणारे देखील हा राजे गट आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आहेत. आपण प्रसिद्धीला कमी पडलो आहे. या ठिकाणी सभा होतीये आज. आपला हा दत्त इंडिया कारखाना ह्या फलटण तालुक्याचं नाक आहे. हा किती वर्ष बंद पडलेला होता, आज तो कार्यान्वित झालेला आहे. तो कुणामुळे कार्यान्वित झालेला आहे? महाराज साहेब, हे देखील सांगायला पाहिजे की आज या दत्त इंडियाच्या माध्यमातून इथं केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती तर झालीच आहे, परंतु हक्काचं पेमेंट तुमच्या खात्यामध्ये 15 दिवसाला येत आहे की नाही? 3-3 महिने दुसऱ्या कारखान्यांसारखी परिस्थिती आपल्यात आहे का? बोलायला शिका, भांडायला शिका, न्याय हक्कासाठी बोललं पाहिजे. तुम्ही जर म्हणाल की माझ्या वाट्याचं बाबा बोलतील, माझ्या वाट्याचं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर लढाई करतील, तर आता लढाई अशी चालणार नाही. तुम्हाला मैदानात यावं लागेल, मतपेटीतून उत्तर द्यावं लागेल. तर आणि तर खऱ्या अर्थानं हा राजे गट आपला या फलटण तालुक्यामध्ये सत्तेच्या समीकरणांमध्ये आघाडीवर राहील. सत्तेचा तराजू कलायला लागलाय.
जाणीवपूर्वक गोष्टी सांगतोय. सत्तेचा तराजू समतोल ठेवा माझ्या मायबाप बंधू भगिनींनो. लाडक्या बहिणीचं श्रेय लाटू नका. लाडक्या बहिणीचे जनकच आमचे शिवसेना पक्षाचे नेते सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. हे तुमच्या मनावर ठासून ठेवा आणि घराघरात जाऊन सांगा की लाडकी बहीण कुणी केली? एकनाथ शिंदे साहेबांनी केली. वयोवृद्ध लोकांना एसटीचा प्रवास माफ कुणी केला? एकनाथ शिंदे साहेबांनी केला. आमच्या पदवीपर्यंत शिक्षण महिला, आमच्या पदवीच्या मुलींना माफ कुणी केलं? एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. लाडक्या भावांना उद्योग निर्मितीसाठी कौशल्य विकासाचे ट्रेनिंग कुणी सुरू केले? एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केले. आमच्या वारकरी भक्तांना या वारीच्या वाटेवर चालणाऱ्या प्रत्येक दिंडीला अनुदान देणारा दुसरा तिसरा कोण आहे? कुणीच नाही, एकनाथ शिंदे साहेब आहेत. आरोग्य दूतांच्या माध्यमातून गावातल्या प्रत्येक व्यक्तीला आज आरोग्याचं कवच दिलाय, सुरक्षा कवच दिलाय. ते कवच कुणी दिलाय? एकनाथ शिंदे साहेबांनी दिलाय. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे जनक हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून किडनी फेल झालेल्या लोकांना 20-20 लाखाची मदत करणारा हा आपला द्रष्टा नेता त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये बसलाय आणि सांगतोय की फलटणला 8-0 करा, फलटणची जिल्हा परिषद 8-0 करा, फलटणची पंचायत समिती 16-0 करा आणि दणक्यात वाजत गाजत संजीवराजे नाईक निंबाळकरांना मंत्रिमंडळात पाठवा. मी स्वागतासाठी उभा आहे. करायचंय ना स्वागत? पाठवायचंय ना बाबांना आता पुढं? तुमच्या गप्प बसण्यानं मला काहीच वाटत नाही. अरे दीर्घ श्वास घ्या आणि घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मग ह्या दोन महापुरुषांची, ह्या दोन बापांची शपथ घेऊन सांगा, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकरांना विधिमंडळात पाठवायचं का नाही? हात वर करा आणि जोरात सांगा. मग काय करायला लागेल? धनुष्यबाणाच्या पुढे बटन दाबावं लागेल की नाही? 8-0 करावी लागेल का नाही? पूर्ण घोषणांचा, फक्त गाजर घोषणांचा पाऊस पडतोय, त्यात वाहून जायचंय का? एक उदाहरण सांगतो आणि तुमची रजा घेतो. बाबा, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांची जन्मभूमी आपल्याच तालुक्यातली आहे आणि सुभेदार मल्हारराव होळकरांच्या जयंतीला मंत्री महोदयांनी आश्वासित केलं की आम्ही या ठिकाणी 5 कोटी रुपयांचा निधी तात्काळ वितरित करतोय. मुरुमगावचे ग्रामस्थ सरपंच कुणी आले असतील तर त्यांनी हात वर करून सांगावं की मल्हारराव होळकरांच्या त्या शिल्पसृष्टीला छदाम देखील पडलेला आहे का? माझं जाहीर आव्हान आहे या व्यासपीठावरून, या विचारपीठावरून, तुम्ही फक्त घोषणा देताय, तुम्ही फक्त आश्वासनं देताय, ह्या आश्वासनांना बळी पडू नका. अहो, जे कुटुंब 24 तास तुमच्या सेवेमध्ये उभा आहे, सातही दिवस आठवड्याचे ज्यांचे दरवाजे उभे आहेत, उघडे आहेत, किचनपर्यंत जाणारी ही कार्यकर्त्यांची फौज, तुम्ही उंबऱ्यातून आत जायची धमक दाखवा बरं पुढच्याकडं.
मागा तुमच्या हक्काचे ऊसाच्या बिलाचे पैसे. मला उद्या 2 दिवसामध्ये पैसे पाहिजेत. माझ्या घरात माझा भाऊ, माझी आई, माझा वडील आजारी पडलाय, मला पैशांची गरज आहे. दगडाला घाम फुटेल पण यांना फुटणार नाही, लक्षात घ्या. म्हणून सांगतोय, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर ह्या आठही जिल्हा परिषद गटामध्ये उभे आहेत. तरडगावमध्ये कोणता गिरीश बनकर उभा नाही, राहुल नरुटे उभा नाही, आमच्या गायकवाड ताई उभ्या नाहीत, तर त्या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे उभे आहेत. आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही सर्वांनी एकमुखानं एक दिलानं सगळ्यांनी समोर या, मतपेटीतून उत्तर द्या. मी घरात बसलेल्या आपल्या कार्यकर्त्यांना एक विनंती करणार आहे, त्यांच्यासाठी एक वाक्य बोलतो. मंजिले मिल ही जाएंगी भटकते भटकते ही सही, अरे मंजिलें मिल ही जाएंगी भटकते भटकते ही सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं, जो घर से निकले ही नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, नमो बुद्धाय.